हॅलो, पराग मधुसूदन अळवणी. ॲडव्होकेट पराग मधुसूदन अळवणी आमदार आमदार पराग मधुसूदन अळवणी यांचा जन्म अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्टला झाला. ते विले पार्ले, मुंबई येथे राहतात. त्यांचा जन्मठिकाण विले पार्ले, मुंबई असून त्यांचं शिक्षण B S C L L B असे झालेले आहेत. आणि एकशे सदुसष्ट विले पार्ले, जिल्हा मुंबई उपनगर या मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत व गुजराती या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती ज्योती या आहेत व त्यांना दोन मुली हे अपत्य आहेत. त्यांचा व्यवसाय, व्यापार हा त्यांचा व्यवसाय असून ते अनेक अनेक ॲक्टिव्हिटीमध्ये सतत भाग घेत असतात. आता विले पार्ले कल्चरल सेंटर या संस्थेच्या माध्यमातून कला व क्रीडा स्पर्धेचे आयोजन करत असतात आणि विले पार्ले विले पार्ले कल्चरल सेंटर या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. तसेच विले पार्ले महोत्सवाचे ते आयोजनही करतात. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं जे कार्य आहे ते करण्यासाठी ते कायम अग्रेसर राहिलेले आहेत. विकास प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन ते करत असतात आणि भारतीय पक्षामध्ये ते अगदी प्रथमपासूनच सक्रिय आहेत. पहिल्यांदा ते युवक चळवळीमध्ये होते आणि सन एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव विले पार्ले विभाग युवक चळवळीचे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष होते ते त्र्याण्णव ते पंच्याण्णव. आणि सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत भारतीय जनता पक्ष उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबईचे ते युवा अध्यक्ष होते. त्यानंतर दोन हजार तीन ते दोन हजार बारा मुंबई प्रदेशचे सर भारतीय सरचिटणीस भारतीय जनता पक्षाचे ते होते. आणि सन दोन हजार सोळा मुंबई उपनगर जिल्हा नियोजन मंडळ याचेही ते सदस्य राहिलेले आहेत. आणि सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सातमध्ये ते मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक होते. तसेच सन दोन हजार एक ते दोन हजार दोन पूर्व प्रभाग समिती या समितीचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार तीनला सुधार समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर सन दोन हजार तीन ते दोन हजार सात गटनेता भाजपचे, ते भाजपचे गटनेताही होते दोन हजार सातपर्यंत. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी विशेष प्रकारचं कार्य केलेलं आहे. दोन हजार चौदाला प्रथम ते महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले आणि दोन हजार एकोणीसला ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली. म्हणजे दोन वेळेस या विलेपार्ले मतदारसंघातून हे निवडून गेलेले आहेत. आता त्यांना जे छंद आहे ते सामाजिक कार्य, वाचन, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करणं, शैक्षणिक कार्यक्रम करणं किंवा एक महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे वगैरे जे विकास कामे करण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. आणि कल्चरल सेंट्रलच्या माध्यमातून ते अनेक कला, क्रीडा या स्पर्धांचे आयोजन करून त्यांना बक्षीसही देतात. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून अत्यंत ॲक्टिव्ह असलेले विलेपार्ले संघाचे हे आमदार आहेत आणि ते चांगल्या पद्धतीचे कामे करत असतात. तर एकशे सदुसष्ट विलेपार्ले मतदारसंघामध्ये एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं त्यापैकी वैध मतदान झालं एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे बहात्तर. त्यानंतर जे ॲडव्होकेट पराग मधुसूदन अळवणी भारतीय जनता पक्षाचे जे होते त्या एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे बहात्तर मतापैकी चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव मतं त्यांना मिळाली.
त्यानंतर त्यांचे विरोधक जे होते श्रीयं श्रीमती जयंती सिरोया यांना शिवसेनेच्या त्यांना सव्वीस हजार सव्वीस हजार पाचशे चौसष्ट इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्रीमती जुईली शेंडे या महान महानगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अरायवल होता, त्यांना अठरा हजार चारशे सहा मतं मिळाली. त्यानंतर चौथ्या नंबरला नोटाला चार हजार दोनशे शहाऐंशी मतं मिळाली आणि एक सुंदरराव पडमुख यांना तीन हजार आठशे सदुसष्ट मतं मिळाली. म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये जर बघितलं तर त्रेपन्न हजार एकशे तेवीस इतकीच मतं सर्वांची मिळून होतात. म्हणजे ह्या सर्वांची एकत्र मतं जरी केली तरीही या ॲडव्होकेट पराग अळवणी यांच्या मतदानाची बेरीज काही होऊ शकत नाही. तेव्हा त्यांना परत या तिसऱ्या वेळेस हॅट्रिक करण्याची संधी आहे. परंतु आता या ज्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये जे राजकीय, सामाजिक किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही एक वेगळ्या लाटा, प्रक्रिया वगैरे काही घडलं तर त्या संदर्भामध्ये जर तशा पद्धतीचं काही एक वारे किंवा लोकांचा कल जर झाला तर या संदर्भामध्ये त्यांना थोडंसं अधिक प्रयत्न करावे लागतील. आणि हे जे आमदार अळवणी आहेत हे शक्यतो आजच निवडून येण्याच्या परिस्थितीमध्ये जरी असले तरी दरम्यानच्या काळामध्ये पाच वर्षात विविध प्रकारच्या लोकांचं एक मानसिक वेगवेगळ्या पद्धतीचे मानसिक परिवर्तन देखील होऊ शकतं. म्हणून यावेळेस मतदान होताना किंवा मतदान करताना मतदार कशा पद्धतीचे निर्णय घेतात त्यावर हे अवलंबून अवलंबून आहे. आणि हे जे अळवणी, पराग अळवणी हे जे आहेत आमदार, हे शक्यतो हॅट्रिक करतीलच अशी एक आशा वाटते. कारण येथे जिंकणार किंवा पडणार हा महत्त्वाचा मुद्दा असतो, तो काट्यावरची किंवा एक अटीतटीची लढत झाली तरच होऊ शकतो, अन्यथा असा काही होऊ शकत नाही. परंतु येथे तसा काही प्रकार होणार नाही असं वाटतं, परंतु काही सांगता येत नाही. आमचं हे A T M new world channel, हे चॅनल संपूर्ण भारत महाराष्ट्रामध्ये मराठी लोक अत्यंत आवडीने बघतात आणि हे लाखो लोक बघत असलेले हे चॅनल आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करून या चॅनलचा सर्वत्र प्रसार होत आहे. तरी आपण एक वेगळी माहिती देणाऱ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.